नेपाळच्या गोष्टीमधून जर बाहेर निघले असेल तर तुम्हाला हे माहिती आहे की मागच्या वर्षापासून तर आतापर्यंत पॉलिटिकल लोकांच्या लाईफस्टाईलमध्ये आणि त्यांना दिलेल्या फॅसिलिटीजमध्ये काय काय बदल करण्यात आलेले आहेत. आता सध्याला बघितलं गेलं ना तर आमदार आणि खासदार लोकांची 24 टक्क्याने पगार वाढवण्यात आलेली आहे. म्हणजे अगोदर त्यांना 1 लाख रुपये भेटत होते, तर आता लोकसभा किंवा राज्यसभातला कुठलाही मेंबर असू दे, त्यांना 1,24,000 इतकी सॅलरी भेटणार. बघा, एवढंच काही नाहीये, आमदार आणि खासदाराला त्यांच्या पगाराव्यतिरिक्त पण खूप साऱ्या गोष्टींची सुख सुविधा त्यांना भोगायला भेटत असते. महिन्याचे 70,000 त्यांना कॉन्स्टिट्युएन्सी अलाउन्स भेटत असतो. 60,000 रुपये ऑफिस अलाउन्स पण त्यांना भेटत असतो. एक्स्ट्रा बेनिफिटचं जर बोलायला गेलं ना तर सगळ्या आमदार खासदारांच्या फॅमिली सहित आहे ना त्यांना मेडिकल ट्रीटमेंट ही फ्री असते आणि दरवर्षी 34 वेळा त्यांना विमान प्रवास फुकट असतो. रेल्वेचं पण आहे ना फर्स्ट क्लास ट्रॅव्हल्स आहे ना त्यांना फ्री. मग भले ते त्यांच्या फॅमिली सोबत कुठं टूर अँड ट्रॅव्हलला जात असाल किंवा मग सरकारी कामाला जात असाल, पण अख्खा वर्षाचं ट्रॅव्हल्स त्यांना फ्री असतं, ते पण फर्स्ट क्लासमध्ये. तर एवढंच नाही तर खासदारांना दिल्लीमध्ये फुकटमध्ये घर भेटत असतं राहायला. ते 1.5 लाख रुपये टेलिफोनचं बिल त्यांना फुकट असतं आणि दरवर्षी 50,000 युनिट वीज आणि 4 लाख लिटर पाणी हे त्यांना फ्रीमध्ये भेटत असतं. पण प्रॉब्लेम हा नाहीये, तर प्रॉब्लेम हा आहे की जे आपल्या देशातील मिडल क्लास वर्ग आहे त्याची इन्कम घटत चाललेली आहे. IIT मधून पासआउट झालेले विद्यार्थी आहेत, ते बिगर नोकरीचे फिरत आहेत. एज्युकेशन मध्ये तर शून्य ग्रोथ दिसत आहे आणि गरीब अजून जास्त गरीब होत चाललेला आहे, श्रीमंत अजून श्रीमंत होत चालला आहे. पण नेता लोकांना या सगळ्या सुविधा फ्रीमध्ये भेटत आहेत. म्हणून सांगतो मित्रांनो की हिंदू मुस्लिम जात पात या सगळ्या मॅटरपासून लांब राहा.